जय जिनेंद्र. आज एक सोपा प्रकार आपल्याला करायचा आहे. हा चटणीचा प्रकार आहे आणि चटणी ही वेगवेगळ्या ठिकाणी वापरू शकतो. चिंच आणि खजुराची चटणी. तुम्ही म्हणाल त्यात काय दाखवण्यासारखं आहे, पण आहे. चिंच आणि खजूर हे कॉम्बिनेशन उत्कृष्ट आहे. ही चटणी तुम्ही तोंडी लावायला डावीकडे वापरू शकता. दही कचोरी, दहीपुरी, पाणीपुरी, भेल या सगळ्यांमध्ये ही चटणी चालू शकते. फक्त अट एक आहे, हिला व्यवस्थित तयार करा आणि तयार झाल्यावर व्यवस्थित स्टोअर करा फ्रीजमध्ये. चिंच आणि खजुरामध्ये मी बुडेल इतपतच पाणी घातले, जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला. हे तुम्ही भिजल्यानंतर मिक्सरलाही वाटून घेऊ शकता, पण छान भिजले 4-5 तास म्हणून मी गाळणीतून ह्याचा पल्प काढून घेते. एकदा चिंचेचा पल्प काढून झाल्यावर परत एकदा रिपीट आपल्याला पल्प काढून घ्यायचा आहे, कारण थोडं राहिलेलं असतं पल्प. झालेलं आहे आपलं पल्प काढून. आधी मी खजुराचं पल्प घालून घेते, चिंचेचं घालून घेते आता. आणि गॅस एकदम आपल्याला गूळ विरघळेपर्यंत मंद आचेवरच ठेवायचा आहे. नंतर मीडियम फ्लेमवर ठेवलं तरी चालेल.
होय, त्याची बायको सांगितली बायको. चटणी झालेली आहे आपली शिजवून. नंतर गार झाल्यावर अजून जरा थिक होते. मी गॅस बंद करून एक 10 मिनटं असंच हलवून घेते. पूर्ण एकदम गार झाल्यावरच आपल्याला काचेच्या बाटलीमध्ये भरून घ्यायचं आहे.